खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मालगाव ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी आमरण उपोषण. बेडग येथील समस्त रामोशी बेरड समाजानं दिला पाठिंबा. मालगाव ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यासाठी आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणास बेडग येथील समस्त रामोशी बेरड समाजानं पाठिंबा दिलाय.
मालगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला ग्रामविकास अधिकारी हे गैरहजर राहिले होते. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मालगावचे उपसरपंच आणि सदस्य यांनी पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केलं होतं. पण 10 दिवसांची मुदत मागून प्रशासनानं वेळ मागितला आणि आंदोलन स्थगित झालं. पण अजून कारवाई झाली नसल्याने पुन्हा त्यांनी आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणास आज बेडग येथील रामोशी बेरड समाजानं पाठिंबा दिला.
मिरज तालुक्यातील तमाम रामोशी बेरड या समाजाच्या वतीनं आज आपले आंदोलनकर्ते मालगावचे तुषारभाऊ खांडेकर यांच्या आंदोलनास आमच्या समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा आहे आणि प्रशासनानं तत्काळ त्यांची दखल घेऊन त्यांची जी मागणी आहे त्याची योग्य ती तात्काळ अंमलबजावणी करावी. मिरज तालुक्यातील रामोशी बेरड समाजाचा.
तसं त्यांनी पत्र देऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे आणि लवकरात लवकर ग्रामसेवक जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी असं सांगितलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.